मुली नवीन स्वयंपाक करायला शिकतात तेव्हा त्यांच्यासाठी उपयुक्त kitchentips आहेत. बरेच वेळा पदार्थ बनवताना त्यासाठी काही सोप्या टिप्स किंवा ट्रिक्स वापरल्या तर त्या जास्त उपयोगी पडतात व वेळ वाचून आपला पदार्थ मस्त बनतो. पुरी बनवताना बऱ्याच जणांची तक्रार असते की पुरी फुलतच नाही. आपली पुरी छान टम फुगून खुसखुशीत व्हावी यासाठी पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये दोन टेबलस्पून मैदा, दोन टेबलस्पून रवा आणि एक टेबलस्पून तेल घालून मिक्स करून अगदी घट्ट पीठ मळावे, म्हणजे पुरी लाटताना त्याचा शेप बिघडत नाही आणि पुरी छान फुलते. पावभाजीची भाजी आपण रेस्टॉरंटमध्ये पावभाजी ऑर्डर करतो, त्या भाजीचा रंग खूप लालसर असतो. आपण घरी तशीच भाजी बनवू शकतो, पण तसं सेम रंग येण्यासाठी भाजी बनवताना त्यामध्ये थोडे बीटरूट उकडून त्याचा लगदा करून घालू शकतो. त्यामुळे भाजीला चांगला रंग येतो व टेस्टसुद्धा चेंज होत नाही. दहीवडा अगदी छान बनण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत व आतमध्ये थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनवण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालून चांगले फेटून घ्या, म्हणजे वडे छान मऊ होतील. साबुदाणा खीर बनवताना आपण साबुदाणा भिजवून दुधात घालतो. अगोदर दूध गरम करून घ्या. एका जाड बुडाच्या कढईत आतून थोडे तूप लावून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून थोडा परतून घ्यावे. मग त्यामध्ये उकळलेले दूध घालून उकळी आली की साखर घालून परत आणा, खीर मस्त होईल. आपण इडलीचे पीठ तयार झाले की त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा, मग पीठ उरले उरले की आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवतो. मग ते थोडे आंबूस होते तेव्हा त्यामध्ये थोडे नारळाचे ताजे दूध घालून मिक्स करावे. डोसा अगदी मस्त होतो. राजमा पंजाबी स्टाईल करण्यासाठी राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घालावा. त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते व ग्रेव्हीही घट्टसर होते. तांदळाची खीर बनवताना तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये थोडा रवा भाजून घाला, छान घट्टसर होते व टेस्टसुद्धा छान येते. कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर ती थोड्या वेळाने पातळ होते आणि संग संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकवून ठेवावे, म्हणजे दह्यातील पाणी निघून जाईल आणि घट्ट दही निघेल. कॉफी बनवताना आपण जायफळ वापरतो. प्रत्येक वेळेस जायफळ उगाळत बसण्यापेक्षा वेळ वाया जातो, तेव्हा जेव्हा आपण कॉफी पावडर आणतो तेव्हाच त्याच्यामध्ये जायफळ पावडर बनवून मिक्स करून घ्यावी. आपण मुळा किसतो, मग त्याचे सुटलेले पाणी फेकून का देतो? मुळा किसून झाल्यावर त्याचे पाणी सुटते, ते पाणी फेकून न देता ते आमटीमध्ये घालावे. आमटी चवीला छान लागते आणि मुळ्याचे सुटलेले पाणीही गुणकारी असते, तब्येतीला पण चांगले असते.